अबुराव गबुराव. अबुराव गबुराव दोन होते फुगेराव.
वाऱ्याशी खेळायचे, दंगा मस्ती करायचे.
एक दिवस सकाळी भलतंच झालं. अबुरावचं अचानक पोटच दुखलं.
गुडगुड गुडगुड बुडबुड बुडबुड पोट वाजू लागलं.
काय करावं कळेना, दुखणं काही थांबेना.
गबुरावने आणला मग बाटलीतला सोडा. आबुरावला म्हणतो कसा,
पिऊन घे थोडा. फस्स दिशी उघडून बाटलीचं झाकण अबुरावने लावले तोंडाला गपकन. गुप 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 गुप.
फास फूस ढास ढूस पोटात गेला सोडा. फुस्स दिशी आली बाहेर सारी हवा.
सुर्र दिशी अबुराव जमिनीवर आला. गबुरावला कळेना अबुराव कुठे गेला. ढगाढगात इथे तिथे शोधतच राहिला.